शैलेश वडनेरे हे खरं म्हणजे मुरबाड विधानसभा मतदारसंघात काम करत होते. मुरबाड विधानसभा मतदारसंघात त्यांनी विधानसभेला माझ्या विरोधात सुद्धा निवडणूक लढवली होती. चांगल्या प्रकारचा एक संपर्क असलेला कार्यकर्ता ज्या वेळेला म कुठंतरी वंचित राहतोय त्या टायमाला त्या कार्यकर्त्यावर नजर जाणं हे महत्त्वाचं काम होतं आणि शैलेश वडनेरेवर माझी ती नजर गेली आणि त्याला खास करून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करावा अशी विनंती केली. त्या विनंतीला मान देऊन त्यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये त्याच्या सगळ्या कार्यकर्त्यांसह आज प्रवेश केला. मी मनपूर्वक शैलेश वडनेरे यांना शुभेच्छा देतो.
आप्पांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा खरा आनंद आहे, भारतीय जनता पार्टीमध्ये काम करण्याचा आनंद आहे. खऱ्या अर्थाने मोदी साहेबांनी ज्या दि ज्या दिशेने देशाला नेत आहेत, तर त्यांचं नेतृत्व हे अशा प्रकारचं आहे की निश्चितपणे प्रत्येक कार्यकर्ता हा त्यांच्या नेतृत्वाकडे आकर्षित होऊन आणि बदलापूर शहरामध्ये मुरबाड विधानसभेमध्ये आप्पांच्या नेतृत्वाकडे आकर्षित होऊन प्रत्येक कार्यकर्ता आज मला वाटतं भाजपच्या दिशेने आहे. माझाही प्रवास तसाच झालेला आहे. आज आनंद आहे आणि खऱ्या अर्थाने पुढील काळात भारतीय जनता पार्टीसाठी जे काम करता येईल, ते जी जबाबदारी देतील, निश्चितपणे ते काम या ठिकाणी पक्षातर्फे करण्याची या ठिकाणी माझा प्रयत्न राहील.